नमस्कार, Rani's Homemade Dishमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उपवासाची डिश. तर चला सुरू करूया कशी बनवायची ही डिश. इथे मी एक वाटी वरी तांदूळ घेतलेला आहे. तो आपल्याला एका वाटीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पाण्याने धुवून घ्यायचा आहे. एक पाणी आपल्याला धुवून आणि काढून टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला तो भिजत ठेवायचा आहे. 1 तास भिजून द्यायचा आहे किंवा 2 तास भिजवला तरीही चालेल. आता इथे 1 तास वरी तांदूळ भिजून झालेला आहे. तर आता आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात काढून. या पद्धतीने भिजून होतो. यामधलं जे जास्तीचं पाणी आहे ते मी काढून टाकणार आहे. आता हा वरी तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आणि आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. बारीक असा करून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता आपण वाटून घेतलेला वरी तांदूळ एका वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्या. थोडंसं बारीक रव्यासारखं जाड राहिलं तरीही चालेल. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहे. ज्या वाटीने मी वरी तांदूळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने मी ते शेंगदाणे घेतलेले आहे. एक वाटीला थोडे कमी आहेत. तसेच 4 हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर कमी टाका. या पद्धतीने कट करून टाकून घ्या. आणि यामध्ये आपल्याला थोडं वाटण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला लावून बारीक करून घ्या. बारीक वाटून घेतल्यानंतर यामध्ये टाकून घ्या. मी थोडं वाटताना पाणी कमी होतं म्हणून अजून थोडं पाणी टाकलेलं. मिक्सरच्या भांड्यात जे पीठ राहिलेलं आहे त्यात पाणी घालून आणि व्यवस्थित असं भांडं धुवून घ्या. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
यामध्ये तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर टाकू शकता, उपवासाला तुम्हाला चालत असेल तर, नाही टाकली तरीही चालेल. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवून द्या. तुम्ही हे घावण्याच्या भांड्यात केले तरीही चालतील. तेल लावून घ्या तव्याला. आता आपण जे पीठ जे बॅटर बनवलं आहे ते व्यवस्थित याच्यावरती तव्यावरती टाकून घ्या आणि व्यवस्थित पसरवून घावणं घालून घ्या. जर तुम्हाला पीठ खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पुन्हा त्याच्यात पाणी टाका आणि या पद्धतीने बनवून आणि करून घ्या. छान अशा जाळीदार हे घावणे बनतात. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्या. 2 मिनिटं झाल्यानंतर झाकण काढून आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घ्या. याच पद्धतीने आलटून पालटून दोन्ही बाजू व्यवस्थित चांगल्या अशा भाजून घ्या. इथे चांगला असा कलर आलेला आहे आणि आपलं घावणं व्यवस्थित भाजलेलं पण आहे. तर चला काढून घेऊया. याच पद्धतीने दुसरं पण आपल्याला करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अजून एक इथे करून दाखवते. खूप छान आणि जाळीदार असे हे घावणे बनतात आणि त्याचबरोबर आपण त्यात मिरची टाकल्यामुळं तिखट पण लागतात आणि छान लागतात. हे तुम्ही दह्यासंग खाऊ शकता. हे तसे पण नुसते पण छान लागतात खायला. एक वाटी वरी तांदळामध्ये 4 ते 5 घावणे आरामात बनतात. तसेच मी बनवलेल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या डिश तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण घरी नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप आभार.